स्टुडंट, बोर्डाच्या परीक्षेमध्ये तुमच्या periodic classification of the इलेमेंटवरती हा खूप इम्पॉर्टंट प्रश्न विचारला गेलेला आहे, जो तुमच्यासमोर आहे. The atomic number of aluminium is 13. 13 हा ॲल्युमिनियमचा काय आहे? ॲटॉमिक नंबर आहे की जो तुम्हाला 13 दिलेला आहे. With the help of diagram, write down electronic configuration and valency. He diagram दिलेली आहे आणि याच्या आधारे तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहायचं आहे. आता 13 आहे, मग आपण स्प्लिटिंग केलं तर पहिल्या त्याच्या शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन आहे, दुसऱ्या याच्यामध्ये 8 इलेक्ट्रॉन आहे. 2 प्लस 8 काय झाले? 10. आणि याच्यामध्ये जर 3 मिळवले तर शेवटच्या शेलमध्ये 1, 2 अँड 3, 3 इलेक्ट्रॉन्स येणार आहे. मग याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय येणार आहे? 2 8 3. सो अशा पद्धतीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे मिळालेलं आहे. त्यानंतर त्यांनी विचारलं व्हॅलन्सी. व्हॅलन्सी म्हणजे काय? शेवटच्या कक्षेत असणारे तुमचे इलेक्ट्रॉन शेवटच्या शेलमध्ये. मग शेवटच्या शेलमध्ये किती तुमचे इलेक्ट्रॉन आहे? शेवटच्या शेलमध्ये आहे तुमचे 3 electron. So valency of the aluminium is 3. एवढा सोपा प्रश्न 2 मार्क्ससाठी तुम्हाला बोर्डामध्ये विचारला गेलेला आहे.